तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया.
आंबेडकर ठाकरे एकत्र येणार, वंचितची मोठी घोषणा. पालिका निवडणुकीत नवी समीकरणं. राज्यात आंबेडकर ठाकरे युतीची चर्चा रंगली. वंचित बहुजन आघाडीने मोठं वक्तव्य केलं. संभाव्य युतीमुळे राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता. युतीपुढील आव्हानामध्ये धोरणात्मक मतभेद आणि जागा वाटपाचा समावेश. राज्यात ठाकरे बंधूंच्या युतीसोबतच पुन्हा शिवशक्ती भीमशक्ती एकत्र येण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. त्या संदर्भात खुद आंबेडकर कुटुंबातूनच ठाकरेंसोबत युतीचे संकेत दिलेत. खरं तर महापालिका निवडणुकीत आंबेडकरी मतदान आपल्याकडे वळवण्यासाठी एकनाथ शिंदेंनी आनंदराज आंबेडकरांसोबत युतीची घोषणा केली, तर दुसरीकडे राज ठाकरेंसोबत तर दुसरीकडे राज ठाकरेंसोबत युती होण्याचं जवळपास निश्चित असलं तरी मराठी मतांसोबतच दलित मतं आपल्याकडे वळवण्यासाठी ठाकरेही उत्सुक आहेत. मात्र आंबेडकर महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादीपेक्षा ठाकरेंशी युती करण्याची शक्यता अधिकच आहे. त्याची कारणं काय आहेत पाहूयात. आंबेडकरांकडून पवारांचा भाजपचा हस्तक असा उल्लेख, त्यामुळे राष्ट्रवादीत नाराजी. लोकसभा निवडणुकीतील अनुभव पाहता काँग्रेससोबत युतीची शक्यता कमी. महाविकास आघाडीतून बाहेर पडल्यानंतर ठाकरेंनी आंबेडकरांवर टीका करणे टाळलं. प्रबोधनकार ठाकरे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा वारसा समान धागा.
खरं तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत बेचाळीस लाख मतं मिळवणारा वंचित फॅक्टर चर्चेत आला. तर पुढे शिवसेनेच्या फुटीनंतर तेवीस जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये ठाकरे आणि आंबेडकरांनी युतीची घोषणा केली. मात्र महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या तिढ्यामुळे आंबेडकर महाविकास आघाडीतून बाहेर पडले. मात्र आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आंबेडकरांनी युतीचे संकेत दिलेत. मात्र युतीपुढे कोणती आव्हान आहेत? युतीपुढे जागा वाटपाचं सर्वात मोठं आव्हान. वंचित आणि महाविकास आघाडी कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलन अवघड. ठाकरेंचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि आंबेडकरी कार्यकर्त्यांमध्ये वैचारिक संघर्षाची शक्यता. ठाकरे आणि आंबेडकरांचं मुंबई, अकोला, संभाजीनगर, लातूर, सोलापूर आणि नांदेडमध्ये प्रभाव आहे. त्यामुळे या महापालिकांमध्ये दलित आणि मराठी मतांची सांगड घातल्यास राज्यात सत्तेचं न सत्तेचं नवं समीकरण उदयाला येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाकरे आणि आंबेडकर युती संदर्भात बोलणी कधी करणार आणि ठाकरे बंधू पाठोपाठ प्रकाश आंबेडकर आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का याचीच उत्सुकता आहे. ब्युरो रिपोर्ट, पंच्याऐंशी आवाज.